भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा जे आहे आता प्रचार दौरा सुरू आहे. एकंदरीत दररोज त्या गाठीभेटी दौरा करत आहेत. तर आज एकंदरीत चाकरवाडीला जाऊन दर्शन घेतलेलं आहे. काय आशीर्वाद मागितले नेमके?
आज सोमवती अमावस्या असल्यामुळे चाकरवाडीला खूप लोक दर्शनाला येतात आणि मी बरेच वर्ष, माझी परंपरा आहे, प्रथा आहे की मी वर्षातून एकदा तिकडे जरूर खास अशा दिवसांना जाते. आजही मी गेले. काही नाही आशीर्वाद काय मागणार, एवढे लोक भेटले, त्यांनीच भरभरून आशीर्वाद दिले. तर मला असं वाटतं की त्या लोकांच्या डोळ्यामध्ये भरभरून असा एक आत्मविश्वास होता की ते म्हणत होते, हो ताई, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल.
वस्ती तांड्यावरती फिरतात, एकंदरीत काय प्रश्न आहेत ग्रामीण भागामध्ये?
खरं तर आता ग्रामीण भागातले प्रश्न मी वस्तीवर, तांड्यांवर, वाड्यांवर फिरत आहे. त्याचबरोबर मी सगळ्या गावामध्ये फिरत आहे. मला ते काल माझा एक कार्यकर्ता मला म्हणला, अहो ताई, ही काही नगरपंचायतची निवडणूक नाही, म्हणजे मी एका गावामध्ये इतक्या ठिकाणी गेले. कारण माझा या प्रचाराचं जे आत्ता परिस्थिती आहे त्याच्यामध्ये माझी इच्छा लोकांना भेटीगाठीवर जास्त भर द्यायची. माझी भाषणं, टी व्हीवर इंटरव्ह्यू हे खूप लोकं पाहतात, त्यांना मला जवळून पाहायचं आहे, तर मी जास्तीत जास्त लोकांमध्ये मिसळते. सुरुवात माझी नारायणगडावरून झाली, गहिनीनाथगडाचाही आशीर्वाद घेतला आणि मग लमानी समाजावर होळी पण साजरी केली आणि आता धनगर वाडीत जाऊन मी गुढी चढवणार आहे. असा सर्व समावेशक, सगळ्यांचा आग्रह आहे आमच्याकडे या, आमच्याकडे या, असा हा कार्यक्रम असणार.
उद्या गुढीपाडवा आहे, एकंदरीत बीड जिल्ह्यावासियांना आणि महाराष्ट्रातील जनतेला काय शुभेच्छा असतील?
गुढीपाडव्याच्या सर्व महाराष्ट्राच्या जनतेला मी शुभेच्छा देते. हे नवीन वर्ष आहे, इथून नवीन गोष्टींचा, संकल्पाचा उदय होतो. मी महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि माझ्या बीड जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी गुढी उद्या उभारणार आहे.
अशोक हिंगे यांना वंचितकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तिसरा उमेदवार देखील आता रिंगणात उतरलेला आहे. काय शुभेच्छा असतील?
<laughs> मी त्यांना शुभेच्छा तर देऊ शकणार नाही, पण शुभेच्छा लोकशाहीमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळाल्याबद्दल शुभेच्छा. बाकी माझ्या विरोधात ते उभे असल्यामुळे त्यांना काही मी शुभेच्छा देऊ शकणार नाही. मी एवढंच सांगेन की या सर्व उमेदवारांपेक्षा त्या मतांची जाणीव मला नक्कीच असणार आहे आणि प्रत्येक मताचं सोनं मी केल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगेन. तर त्यांच्यापेक्षा सरस ठरण्यासाठी काही प्रयत्न करायचे, त्यांना काही वाईट बोलायचं कोणाही उमेदवाराला असं नाही. माझ्या विकासाच्या कामावर मी बोलणार आहे.
शिवसंग्राम महायुतीमध्ये आहे, मात्र ज्योती मेटे आज देखील दौरा करतायत. आज ते नारायणगडावरती दर्शन घेतलेलं आहे. त्या ठाम आहेत मी निवडणूक लढवण्यावरती. युतीमध्ये आहेत, काही बोलणं वगैरे होऊ शकते का काही असे संदर्भ वरिष्ठ लेवलला?
नाही, पण त्या ऑलरेडी शरद पवारांकडे जाऊन आल्या. पवार साहेबांना त्यांनी उमेदवारी मागितली. त्या आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनाही बर भेटल्या. मी या सगळ्या बातम्या मीडियातच पाहिल्या. एक दिवशी त्यांना भेटल्या, एक दिवशी पवार साहेबांना भेटल्या. त्यांनी स्वतःच जाहीर केले स्वतःच्या तोंडून की मी उमेदवार म्हणजे मी लढणार आहे ही निवडणूक, तर त्यामुळे मी त्याच्यावर काय टिप्पणी करायची आहे. तर त्यांनी ते ठरवले असेल तर लोकशाहीने अधिकार दिला आहे तुम्हाला कोणाचं समर्थन करायचं आहे का स्वतः उभं राहायचं आहे तो, तर मी त्याच्यावर काही टिप्पणी करण्याची आवश्यकता मला नाही वाटत.
तुमच्या प्रचार बॅनरवरती जे आहे ते मेटे साहेबांचा फोटो आहे. याविषयी आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही तिकडे तयारी करताय, तिकडे प्रचार दौऱ्यावरती फोटो आहे, ते म्हटलं त्यांनाच प्रश्न विचारा का टाकला आणि शिवसंग्राम हा घटक पक्षी महायुतीचा म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला होता.
खरं ते प्रश्न मला विचारायची गरज नाही ना. मी तर भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या मित्रपक्षांचे काही फक्त मेटे साहेबांचं नाही, मी सगळ्या मित्रपक्षांचे फोटो टाकलेत. तर हे फोटो जेव्हा तयार झाले तेव्हा ते आमच्या युतीत होत्या. मधल्या चार पाच दिवसात ह्या घटना घडल्यामुळे ते फोटो ऑलरेडी प्रिंट झाले होते. तर आता एखाद्या व्यक्तीचा जो हयात नाही त्याचा फोटो टाकल्यावर ते काढणं प्रशस्त नाही आणि त्यांना मरणांती वय वैरांती ते कोणाचेच नसतात. खूप लोक मुंडे साहेबांचे फोटो टाकतात जे दुसऱ्या पक्षात आहेत, किंवा आम्ही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो टाकतो. असं मेटे साहेब आता नाहीत आणि त्यांचा फोटो लागला तेव्हा मला वाटलं होतं की ते युती शिवसंग्राम आहे, ते तशी थोडीशी घटना घडली, असं काही हेतू असा नाही त्याच्यामध्ये.
आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आहे आणि तुमचा एक व्हिडिओ आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत फेटा बांधणार नाही, असा एक तुमच्या समर्थकाकडून व्हिडिओ व्हायरल केला जातोय. कसा एकंदरीत मुद्दा मांडणार तुम्ही?
मला माहीत नाही कोण व्हायरल करते, माझे समर्थक वगैरे, मी काय अशा गोष्टीत लक्ष घालत नाही. परंतु दोन हजार एकोणीसमध्येच मी ही शपथ खाल्लेली आहे, आता नाही, त्याला अनेक वर्ष झाले की मी ओबीसीचं आरक्षण जे राजकीय आरक्षण आहे ते धोक्यात असल्यामुळे मी मोठ हार घालणार नाही, कारण माझं सत्कार करायची एक पॅटर्न आहे महाराष्ट्रात. पंकजाताईंचा सत्कार म्हणजे फार मोठे मोठे फेटे हार वगैरे, तर त्यामुळे मी ते शपथ खाल्ली होती फेटा बांधणार नाही मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागेपर्यंत. परंतु मध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा विषय मार्गी लागला असं वाटून लोकांनी खूप मला हार घालून टाकले, पण मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी आहे. पण आता माझ्या फेटा न घालण्याचं अजून एक कारण आहे की ही सामाजिक परिस्थिती जी निर्माण झाली आहे, ज्याच्या सोल्युशन हे संविधानिक दृष्ट्याच मिळणार आहे, दुसऱ्या कोणत्याही दृष्ट्या मिळू शकत नाही, आणि अशी निर्माण झाली आहे. आम्ही राजकीय लोकांनी हे आवरायला पाहिजे, सावरायला पाहिजे, सोडून ती वाढत चाललेली आहे दरी, हे बघून दुःख होत आहे. आता फेटा घाला वाटत नाही मला.
साक्षाळ पिंपरीमध्ये तुम्हाला काळे झेंडे दाखवले तो त्याच जागेवर बजरंग सोनवणे यांचं स्वागत केलं जात आहे, कसं बघताय इकडे तुम्ही?
कसं काही बघत नाही मी. मला कोणी काळे झेंडे दाखवले नाही. दोन मुलं होते त्यांनी काळे झेंडे नाही काळे रुमाल असे काढले, फार काही वे बोळा मोठा विषय नव्हता तो झाला. तर त्या गावात परत माझंही स्वागत करेल, मलाही निरोप दिले सगळ्यांनी की ताई तुम्ही या, आम्हाला तुमचं स्वागत करायचं आहे. लगेच त्याच दिवशी हे घटना घडल्या घडल्या, असं नाही की फार वेळाने दिल्या. तर ते, आणि मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी पण सांगितलं आहे की अशा गोष्टी त्यांनाही अपेक्षित नाही. कोणी काय खोड्या करत असतं इलेक्शन असल्यावर,
एक राजकीय प्रश्न आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेब आणि एकनाथ खडसे साहेब यांची मैत्री काय महाराष्ट्राला माहीत आहे. भाजप प्रवेश त्यांचा निश्चित मानला जात आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असणार?
त्याच्यावर जेव्हा होईल तेव्हाच प्रतिक्रिया देईन. मला वाटतं खडसे साहेब स्वतःच बोलतील काय बोलायचं.
नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही प्रचार दौरा चालू आहे, मात्र काय व्हिजन म्हणून समोर घेऊन तुम्ही प्रचार करताय, कसं व्हिजन असणार एकंदरीत पुढील?
माझ्याकडे विजनच विजन आहे आणि माझ्या विजनला एक बेस आहे, कारण माझं विजन असं आहे की जे प्रत्यक्षात उतरलेलं आहे. म्हणजे मी जे या जिल्ह्यामध्ये काम केलं आहे ते प्रत्यक्षात उतरलेलं आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना म्हणजे मी जिल्ह्यात नाही राज्यात केलं आहे काम. परत नॅशनल हायवे या जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांनी खूप जसे मागू आम्ही तसे दिले. रेल्वेचा विषय जो पंच्याहत्तर वर्ष मार्गी लागला नाही तो आमच्या कार्यकाळामध्ये मार्गी लागलेला आहे. ज हर घर जल जे मोदीजींचा कार्यक्रम आहे तो प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. हा दुष्काळी भागामध्ये जलयुक्त शिवारची कामं केली. तर मी ऑलरेडीच इतकं केलेलं आहे, त्यामुळं आता पुढचं काय, तर ही मशागत केलेली आहे, आता पेरणी करायची आहे नवीन नवीन पर्वाची, आणि ती असेल. माझी इच्छा आहे की आता मशागत कशी केली आम्ही, इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे, रस्ते केलेत, रेल्वे केली आहे, आणि मला आता इच्छा आहे एक मोठा प्रकल्प मोदीजींच्या अगदी हट्ट करून किंवा त्यांच्यासोबत रोज रोज त्या विषयाला पाठपुरावा करून मी आणणारच आहे की एक मोठा उद्योग माझ्या दुष्काळी भागाला मिळाला पाहिजे, दहा हजार युवकांना रोजगार मिळाला पाहिजे.
बीड जिल्ह्यात तुम्ही आता रेल्वेचा प्रश्न मांडला म्हणून बोलतोय, विरोधकाकडून त्याचं हे केलं जातं, भांडवल केलं जातं की दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस निवडणूक होती त्यावेळेस प्रीतम मुंडे यांचं भाषण होतं की फॉर्म भरताना आम्ही रेल्वेत येऊ, असं प्रत्येक भाषणामध्ये तुमच्यावर टीका केली जाते विरोधकाकडून.
त्यांना त्यांचा अजेंडा माझ्यावर टीका करणे, मला त्यांच्यावर टीकाही करायची नाही आहे, कारण त्यांच्यावर टीका करण्यासाठी सुद्धा काहीतरी करावं लागतं की हे चुकलं बाबा, की तुम्ही खूप सुंदर स्वयंपाक केला, मीठ कमी पडलं तरी म्हणता येतं. तसं त्यांचं माझ्यावरची टीका किंवा प्रीतम त्यांची टीका तशी आहे की खूप सुंदर स्वयंपाक झाला, हलकं अजून मीठ पाहिजे होतं. तसं रेल्वे तर आली पण उगा दोन महिने उशीर आली हेच म्हणण्यासारखं झालं. ते रेल्वेचे ट्रायल झाले, सगळे झालेत, आणि ती पहिला टप्पा तोच आहे, आता दुसरा टप्पा परळीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे हे ते जेव्हा माझ्याविषयी बोलतात त्याच्यात माझाच प्रचार करतात. ते म्हणतात मागच्या वेळी पंकजाताई पालकमंत्री होत्या आणि दोन हजार कोटीचा त्यांनी निधी आणला, आता ती परिस्थिती नाही. मग त्यांच्या तोंडातून ते माझा प्रचारच करतात की मी दोन हजार कोटीचा निधी आणला, ते सांगताच आहेत. त्यामुळे मला त्यांच्यावर टीकासुद्धा करायची नाही, मी विरोधकांवर बोलणारच नाही आहे. मी फक्त माझ्या विकासावर, माझ्या विजनवर बोलणार आहे. आणि जातीपाती आणि धर्माचं राजकारण मोडीत काढून विकासाच्या राजकारणाला पेरणी केलेली आहे मी दहा वर्षापूर्वी आणि मुंडे साहेबांनी देखील, तेच होणार आहे, मला विश्वास आहे.
खडसे साहेबाचं तुमचं काही फोनवरती बोलणं झालं काय संदर्भात, कारण बातम्या रोज होतात की खडसे साहेबांचा प्रवेश निश्चित झालेला आहे, या संदर्भात बोलणं वगैरे काय?
काय तर समजा झालं नाही झालं ह्याचं काय देशाला आणि राज्याला देणे घेणे, <laughs> ह्याचं काही महत्त्व काय?
नक्कीच होत्या पंकजा मुंडे यांनी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. कॅमेरामन प्रदीप काशीसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.